तर दाऊदसोबत संबंध आणि भूखंडाच्या घोटाळ्याच्या आरोपांना 25 वर्ष झाली. आरोपात तथ्य असतं तर 25 वर्ष सोबत कशी काढली, असा सवाल शरद पवारांनी अजित पवारांना केला. अजित पवारांनी केलेल्या आरोपांवरच शरद पवारांनी पलटवार केला. झी 24 तासला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत ते बोलत होते.
अहो, भ्रष्टाचाराचा आरोप केव्हा होईल? तुम्ही मंत्री झाला तर होईल. खासदार आमदारवर भ्रष्टाचाराचा आरोप कसा होईल? त्याच्या संदर्भामध्ये मग भ्रष्टाचाराचे आरोप काय माझ्यावरच झाले का? भ्रष्टाचाराचे आरोप एनरॉनचे कुणावर झाले? भूखंडाचं श्रीखंड खाल्लं कुणाच्यावर आरोप झाले? दाऊदशी जोडलं गेले कुणाच्यावर आरोप झाले? त्याच्यात सत्य नव्हतं, पण झाले ना आरोप, झाली ना बदनामी.
Ajit Pawar मात्र तुमच्यावर वैयक्तिक टीका करून दिसतात.
ते ठीक आहे.
अगदी दाऊदपासून भूखंडाला श्रीखंड केलं, आम्ही काय बारामतीत केलंच का नाही का, म्हणजे अशा प्रकारचा एक जो वैयक्तिक टीका आहे.
त्यामुळे माझं काय म्हणणं आहे की दाऊद काय आणि श्रीखंड काय याची चौकशी करतात ना. काय त्याला झाली 25 वर्ष हा आरोप केला. या 25 वर्षामध्ये काही तुला लक्षात नाही आलं असं काय आहे? आणि मग असं असेल तर अशा लोकांचं तुम्ही 25-30 वर्ष काढली कशी?